नमस्कार, मी प्रतीक कोल्हे, khasdar majha या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. रोज आपण एकेका खासदाराची भेट घेतो आहोत आणि तुमच्या ज्या समस्या आहेत, तुमच्या मतदारसंघातले जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही थेट मांडता आहात या खासदारांपुढे आणि ही संधी तुम्हाला star माझाने उपलब्ध करून दिलेली आहे. आज आपण भेटणार आहोत गोव्याचे नवनिर्वाचित khasdar shreepad Naik यांना. या नाईक साहेब,
नमस्कार.
अगदी सरपंच पदापासून तुम्ही सुरुवात केलेली आहे आणि आता तुम्ही खासदारकीपर्यंत जाऊन पोहोचलेला आहात. यावेळेस तुम्हाला 5 वर्षांचा कालावधी मिळालेला आहे. अनेक अपेक्षा आहेत तुमच्याकडनं तुमच्या मतदारांच्या, तर या सगळ्या अपेक्षा पूर्ण होतील आम्ही अशी अपेक्षा करतो.
हो,
सगळ्यात आधी गोवा म्हटलं ना की सगळ्यांच्या समोर येतो ते म्हणजे डोळ्यांसमोर येतो ते म्हणजे पर्यटन.
बरोबर.
तर या पर्यटनाच्या बाबतीत गोव्याचा म्हणावा तितका विकास झाला नाही, तर त्याबद्दल काय म्हणाल?
गोवा हा फक्त हिंदुस्थानी पर्यटकांसाठी एक स्थान आहे असं नाही.
हम्म
गोवा हा जागतिक पर्यटनाचा एक केंद्र आहे आणि त्यामुळे येणारे पर्यटक म्हणजे हिंदू देशाच्या इतर भागातून पर्यटक जे येतात त्याच्यापेक्षा 25 पटीनं हे पर्यटक बाहेरचे येतात आणि त्यामुळे जवळजवळ 24 ते 30 लाख पर्यंत वर्षाला या फॉरेन पर्यटक जे आहेत, परदेशी पर्यटक आहेत, ते येतात.
हम्म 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 हम्म
आणि त्या बाबतीत आपल्याकडे जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो अजून अपुरा आहे.
हम्म
सरकार आली, सरकार गेली, परंतु जो डेव्हलपमेंट विकास होतो परंतु त्याच्यापेक्षा पर्यटकांची संख्या जास्त होते.
हम्म
त्यामुळे आजच्या घडीला जर आपण बघितलं तर कमीत कमी 3 ते 4,500 बेड आज आपल्याला तिकडे पाहिजे आहेत, म्हणजे हॉटेल पाहिजे आहेत.
हम्म हम्म नाही, मी अगदी त्याच मुद्द्याकडे येणार होतो.
आणि सर्व प्रकारे एकूण जो
तुम्ही आता स्वतः पण म्हणाल त्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय पर्यटक इतक्या मोठ्या प्रमाणात येतात तरी सुद्धा म्हणावी तितकी प्रगती झाली नाही, म्हणजे अजूनही गोवा तसंच आहे.
येतात, बरोबर,
शिवाय त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर इतकं सगळं पर्यटन तिकडे व्यवसाय नाहीये तसं नाहीये, पण त्यामध्ये स्थानिकांना रोजगार नाहीये.
हो बरोबर आहे. पर्यटन हा एक रोजगार देणारा एक उद्योग आहे.
हम्म
त्याचबरोबर दुसरा जो मोठा उद्योग आहे तो म्हणजे मायनिंग. जो आयर्न ओर आपल्याकडे खाणी ज्या आहेत त्यातून जवळजवळ अर्धी आर्थिक व्यवस्था म्हणा, उत्पन्न म्हणा या गोव्याचं, हे त्याच्यावर अवलंबून आहे.
हम्म बरोबर आहे. हम्म हम्म
आणि एम्प्लॉयमेंटच्या बाबतीत सुद्धा जवळजवळ 30 ते 40% एम्प्लॉयमेंट या मायनिंग व्यवसायामधून होतो आहे.
हम्म
आणि यामुळे अशा प्रकल्पांना योग्य पद्धतीनं सपोर्ट देऊन व्यवसाय वाढवला पाहिजे, त्याचबरोबर त्याच्यातून एम्प्लॉयमेंट पण निर्माण झाले पाहिजे.
हम्म आत्ता तुम्ही इतकी वर्ष झाले तिकडे राहताय, तुमच्या मनामध्ये आता काय काय प्लॅनिंग आहे, कशा प्रकारे तुमचा विकासाचा आराखडा ठरलेला आहे 5 वर्षांसाठी?
आपला जो विकास आहे, कारण इकडे जे सुशिक्षित बेकार आहेत, या बेकारांना जर आपण नोकऱ्या उपलब्ध करून द्यायच्या असेल तर आम्ही केंद्र सरकारकडे मागणी केली.
हम्म हम्म
गोवा हा जवळजवळ 14 वर्षानंतर म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर 14 वर्षांनी स्वतंत्र झाला आहे आणि म्हणून बरोबर येण्यासाठी काही गोष्टी केंद्र सरकारने आम्हाला दिल्या पाहिजेत.
हम्म.
आणि म्हणून आपण गोव्याला एक वेगळा दर्जा द्या, त्याच्यातून काही ज्या इंडस्ट्री आपण आणू शकू, ज्या पद्धतीने आज उत्तराखंडाला आहे, हिमाचल प्रदेशाला स्पेशल स्टेटस तिकडे दिला आहे, त्यामुळे sale tax exemption, income tax, excise या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते जर एक्झम्पशन दिलं,
हम्म. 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 पण तुम्हाला असं वाटतंय की दर्जा दिल्यामुळे हे प्रश्न सुटतील?
डेफिनेटली ज्या ज्या काही इंडस्ट्रीज जवळजवळ त्यांना 25 ते 27% सूट मिळते या सगळ्या बाबतीतून, आणि बाकी प्रॉफिट मार्जिन असतं ते खाली एक 5-7% आणि प्रॉफिट मार्जिन मिळते. त्या 5% ऐवजी जर 27% मिळाले तर कोणीही माणूस गोव्यात यायला या त्या जागेवर जायला तयार आहे. असं झालं की गेल्या 5 वर्षात, 5 वर्षा अगोदर 10 वर्षापूर्वी आपल्याकडे ही एक्झम्पशन केंद्र सरकारने दिली होती आणि परत आपण एक्सटेन्शन द्यायला विनंती केली होती, पण केंद्र सरकार ऐकलं नाही.
हम्म. हम्म.
आणि म्हणून असलेल्या इथल्या इंडस्ट्रीज या ज्या राज्यात एक्झम्पशन दिली त्या राज्यात आज परत गेल्या आहे, त्यामुळे आणखीन मायनस एम्प्लॉयमेंट इथे झालेला आहे आणि म्हणूनच आपण तो वेगळा स्टेटस मागतो.
हम्म. पण जे जे मुळात गोव्यात निर्माण होतं, जे गोव्याचं मुळात सौंदर्य आहे, या सगळ्याचा स्थानिकांना का फायदा करून घेता येत नाही? त्यात कुठेतरी मग सरकार दुबळं पडते असं वाटतंय?
डेफिनेटली.
हम्म.
आणि त्यामुळे आपला जो टुरिझम आहे हा फक्त बीच टुरिझम याच्यावर अवलंबून राहून चालणार नाही.
हम्म.
आपल्याकडे इको टुरिझम करावं लागेल, इनलँड जे आपल्या काही त्यासाठी प्लॅनिंग, khasdar म्हणून माझं प्लॅनिंग म्हणजे माझ्या काही मर्यादा आहेत, परंतु राज्य सरकार जे सत्तेवर आहे त्या लोकांनी याचा विचार करायला पाहिजे.
हम्म. त्यासाठी काही प्लॅनिंग तुमचे आता आहे? हम्म. हम्म.
आमचा पूर्ण पाठिंबा आपण त्यांना द्यायला तयार आहोत.
हम्म. हम्म. आपल्यावर आता अशोकजी आहेत panaji हून. अशोकजी, विचारा तुमचा प्रश्न.
साहेब, आमचा असा विचार, आमचं एक अशी मागणी आहे की मुंबई सेंट्रलवरून मडगावसाठी एक खास जनशताब्दी गाडी सोडण्यात यावी.
हम्म. हम्म. हम्म.
मुंबई सेंट्रलवरून दिवा वसई दिवा मार्गे, मुंबई सेंट्रलवरून वसई दिवा मार्गे एक गरीब रथ सोडण्यात यावा मडगावसाठी.
हम्म. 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 हम्म.
आणि एवढे खासदार आले त्यांनी.